PM मोदींच्या नोटबंदीच्या निर्णयाला 8 वर्ष उलटली तरी राज्यातील बँकांमध्ये तब्बल 102 कोटी रुपयांच्या जुन्या नोटा अद्याप पडून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8 नोव्हेंबर 2016ला नोटबंदीचा निर्णय घेतला. मात्र आता मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील 8 जिल्हा बँकेत तब्बल 102 कोटी रुपयांची रोख रक्कम पडून असल्याची धक्कादायक बाब समोर आली. रिझर्व्ह बँकेच्या चुकीच्या धोरणामुळे हे पैसे अडकून पडलेले. सध्या हे प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे. त्यामुळे जिल्हा बँकेची अडचण निर्माण झाली. या नोटा हिशोबात धरायच्या की नाही याबाबत बँक गोंधळात आहे आणि याच प्रकरणी आता एप्रिल महिन्यात सुनावणी होते आहे. या एप्रिल महिन्यात महत्त्वाचा निर्णय होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याविषयी राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष विद्याधर अनास्कर यांनी या संदर्भात लवकर निर्णय लागावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातल्या काही सहकारी बँकेत मिळून 100 कोटीपेक्षा जास्त जुन्या चलनातल्या नोटा आहेत. केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या तारखेनंतर या आलेल्या नोटा आहेत. हा विषय केंद्र सरकारचा आहे. याबाबत योग्य ती माहिती घेऊन त्यावर बोलणं योग्य होईल, असं मत महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.